Morning Star Pattern हा पॅटर्न डाऊनट्रेंडमध्ये तयार होतो, साधारण सपोर्ट लेवल जवळ, आणि हा पॅटर्न बनल्यानंतर मार्केट बुलिश होण्याची शक्यता असते. हा थ्री कॅन्डलचा मिळून बनणारा एक स्ट्रॉंग बुलिश रिव्हर्सल पॅटर्न आहे. यामधील पहिली कॅन्डल लॉंग रेड असते, जिच्या विक छोट्या असतात आणि बॉडी मोठी असते. ही कॅन्डल मार्केटमध्ये अजूनही सेलर्स कंट्रोलमध्ये असल्याचा सिग्नल देते. तर दुसरी कॅन्डल ही खूप महत्त्वाची असते, कारण ही मार्केटच्या मूडमध्ये होणारा बदल दाखवते. बऱ्याच वेळा या कॅन्डलची लोअर विक मोठी असते आणि बॉडी छोटी असते. याचा अर्थ खूप सोपा असतो की प्राइस खूप खाली गेली होती, पण बायर्सनी प्राइसला परत वरती खेचलं आणि हाच आपला मार्केटमधील बायरच्या एंट्रीचा पहिला सिग्नल असतो. पण बायरच्या कन्फर्मेशनसाठी पुढच्या ग्रीन कॅन्डलची गरज असते. जर पुढची ग्रीन कॅन्डल पहिल्या रेड कॅन्डलच्या बॉडीच्या किमान पन्नास टक्क्यांच्या वरती क्लोज झाली तर हा बनू शकतो आपला मॉर्निंग स्टार पॅटर्न.